नाव बदलून अजितदादा दिल्लीत कसे जाऊ शकतात? सुप्रिया सुळेंसह संजय राऊत बरळले. लोकसभेत दोस्ती, विधानसभेत कुस्ती. पुण्यातील पुरामुळे मनसे राष्ट्रवादीत जुंपली. आढळराव पाटील आणि अजित पवारांमध्ये बैठक, विधानसभेसाठी मोर्चे बांधणीला सुरुवात. राज्य मंत्रिमंडळाची मंगळवारी बैठक, कायदा सुव्यवस्थेबाबत होणार चर्चा. जितेंद्र आव्हाड हा पाकिस्तान धार्जिणा माणूस, स्वराज्य संघटनेची जोरदार टीका. यशस्वी शिंदे हत्येप्रकरणी मोठी घडामोड, आरोपी दाऊद शेखला अटक, कर्नाटकमधील गुलबर्गामधून अटक. केरळच्या वायनाडमध्ये भूस्खलन, सुमारे शंभर लोक ढिगाऱ्याखाली, एकोणीस जणांचा मृत्यू.